या संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या करजगाव नगरीमध्ये हरिभक्त परायण लक्ष्मणदास काळे महाराज यांचं आगमन झालेलं आहे. तरी समस्त भक्तगणांनी एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ द्या आणि सगळ्यांनी हात वर करून एकदा देवीदास माऊलींचा आपण जय जयकार करूया. सगळ्यांनी हात वर करायचा माऊली. बोला संत देवीदास महाराज की जय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, कर्मयोगी गाडगे महाराज की
हरी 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 हरी.
ज्यांच्या पावन भूमीत, पावन दरबारात, ज्यांच्या पदस्पर्शानं ही माती पावन झालेली आहे, सद्गुरू देवीदास महाराजांच्या नावाची टाळी वाजवून द्या सगळ्यांनी एकदा. ज्यांच्या ज्यांच्या हातानं टाळी वाजली त्यांना त्यांना मी जिवंत माणसं समजतो. टाळी वाजली. वा वा, सगळ्यांनी म्हणा पुंडलिका वरदे
हरी
हरिनाथ भगवान
की जय.
श्री संत देवीदास
जय.
राष्ट्रसंत तुकडोजी
महाराज की जय.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण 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 हरे राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
हरे जय राम कृष्ण
रूप पाहता लोचनी
लोचनी रूप पाहता लोचनी
लोचनी
रूप पाहता
लोचनी
सुख झाले
सुख झाले हो साजनी
सुख झाले हो साजनी
सुख झाले हो साजनी
सुख झाले हो साजनी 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 साजनी
तो हा विठ्ठल बरवा तो हा
बरवा विठ्ठल बरवा
झाले हो साजनी सुख झाले सुख झाले सुख झाले सुख झाले साजनी सुख झाले
साजनी साजनी तो हा विठ्ठल
बरवा बरवा
तो हा विठ्ठल
बरवा
तो हा माधव तो हा माधव तो हा माधव
बरवा बरवा
तो हा विठ्ठल
बरवा तो हा माधव माधव बरवा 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 बरवा
माधव बरवा माधव बरवा तो माधव बरवा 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 तो
बहुता सुकृताची जोडी,
बहुता सुकृताची जोडी,
बहुता बहुता सुकृता, बहुता सुकृताची, बहुता सुकृताची, बहुता सुकृताची, बहुता
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, आवडी आवडी आवडी, तो हा
बरवा बरवा म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी आवडी, विठ्ठली आवडी आवडी, विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, विठ्ठल विठ्ठल म्हणून विठ्ठली आवडी आवडी आ आ आ विठ्ठली आवडी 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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व बाबा रखुमादेवी वर, बाबा रखुमादेवी वर, बाबा रखुमादेवी.
बाप रखुमादेवीवर सर्व सुखाचे, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवीवर, बाप रखुमादेवी, बाप रखुमा.
तो हा विठ्ठल बरवा, बाबर कुमादेवी वर, बाबर कुमादेवी वर, देवी देवी वर, देवी वर, देवी वर, बाबर.
तो हा विठ्ठल.
बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी बाबा, जय जय राम
जय राम कृष्ण जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे,
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरे, हरि जय जय राम जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम
जय जय राम. भक्त ऐसे गेले आशा, गेले आशा विषय
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
ना बरे माता पिता, ना बरे ज्ञान धन माता पिता, विषय
त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे बोला.
दिवाणी गोविंद असे मागे पुढे.
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, मागे पुढे, मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. विषय
झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
माता पिता नावड जनाधना, माता पिता, माता पिता, माता पिता
झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
सत्य कर्म भावे साय.
सत्य कर्म भावे साय.
तुका म्हणे सत्य कर्म भावे साय. तुका म्हणे सत्य कर्म भावे साय. घातली
झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास.
भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास.
भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास.
भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास.
केले आशापाश निवारोनी, केले आशापाश निवारोनी, निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
केले आशापाश निवारोनी, केले आशापाश निवारोनी, निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा.
नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, माता पिता, नावडे जनधन, नावडे जनधन माता पिता, माता पिता. आ आ आ नावडे जनधन माता पिता, माता पिता, नावडे जनधन माता पिता. नावडे जनधन माता पिता, माता पिता. आ आ आ आ आ
त्याचा सुवास आहे. अशा संत देविदास महाराजांच्या पदस्पर्शाने ही माती पावन झाली. त्यांच्या नावाची टाळी वाजवली. दोन विषय ऐकवतो. कदाचित मला असं वाटलं की बा याच्या अगोदर कोण अभंग घेतला आहे का, अशी गोविंदांनी सूचना, काही फरक पडत नाही. चिंता करायची एक गोष्ट पटली तर टाळी वाजवा. जीवनात आनंदानं जगायचं असेल तर चिंता करायची नाही. ज्या दिवशी चिंता तुमच्या डोळ्यासमोर उभी होईल त्या दिवशी सद्गुरू देवीदास महाराजांचं चिंतन करायचं, तुमची चिंता दूर होऊन जाईल.
एक मिनिट पहा, अभंग 16च्या अगोदर थोडस माझ्याकडे पहा लाडक्या बहिणी हो, टाळी वाजवत जा. पुढच्या महिन्यात तुमचा पगार 2100 कमी. हो, नाही टाळी वाजवशील तर 1500 पण कमी. एक गोष्ट बोलू, एक महत्वाची गोष्ट समजून घ्या. सगळ्यांनी माझ्याकडे पहा. सुंदरपालजी, काहीच नाही पाहिजे जीवनात, तब्येतीची साथ पाहिजे. जेव्हा तुम्हाला एखादा शब्द तुमच्या बुद्धीला टच करेल तेव्हा टाळी वाजवायची. तब्येतीची साथ पाहिजे, ईश्वरची साथ पाहिजे आणि देवी साधारणचा हात पाहिजे. लक्षात घ्या. पुन्हा एक गोष्ट ऐकून घ्या. आजचा जो अभंग आहे, प्रत्येकाचं जीवन कसं आहे? भंग. ध्यान देऊन ऐका. प्रत्येकाचं जीवन कसं आहे? कसं आहे? बरोबर ना? समजायचं तुम्हाला? बरोबर जा. कोमा केल्यासारखे लोक राहू. असे हसरा चेहरा ठेवा, हसत राहा. जे माणसं हसतात ते कधी बिमार होत नाही. 50 वर्षात मी बिमार नाही पडलो, मी मरतही नाही, मरण तर तुम्हाला घेऊन. खरं सांगू, अरे कोणाच्या नशिबात आहे मरणं. अरे एक गोष्ट लक्षात घ्या, एक अभंग तुकोबाचा पाठ करा. कोणता? तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तम चिमुरे कीर्तिवाने.